त्या काय आहे आणि तुम्ही कधीपासून तक्रारी केल्या होत्या आणि काय सांगण्यात येतं?
हे एक वर्ष झाले तक्रारी चालू आहे यांच्या. मागच्या 15 ऑगस्टला मीटिंगमध्ये आम्ही बोलले होते, तर त्यानं सांगलं की बा चला आपण सर्वे करू, तुम्ही आमच्या मागे जर राहिले तर आम्ही पुढे होऊ. मग आम्ही सांगलं तुम्ही सांगसान तरी आम्ही येऊ, चालेल करू बा सर्वे. ते आले, त्यानं या जागा मोजल्या आहे, काहीच्या कमी भरल्या, काहीच्या जास्त भरल्या, असं मोजून ते परत गेले. परत गेल्यानंतर आणखीन 8 दिवसांनी आम्ही बोलवलं गेले. मग आले ते, तर आले तर त्यानं जागा मोजली हे गल्ली, तर ह्या गल्लीत म्हणत होते की बा ते रोड होणार नाही, कारण हे कंपाऊंड काढल्याशिवाय. मग कंपाऊंड काढायचं बा म्हटलं तुम्हाला अधिकार नाही आहे का? मग ते म्हणत आमच्या जो हे नाही आहे बा ग्रामपंचायतले, असं ते सांगताय.
आता काय मागणी तुमची नेमकी?
आमची मागणी असं आहे की बा इकडे चारी बनवा आणि रोड बनवा, बैलगाडीचा रस्ता मोकळा करा.
काय अडचण येत आहे आता सध्या तुम्हाला जाण्या येण्यासाठी? काय अडचण येत आहे?
जाण्या येण्यासाठी इथं गारा आहे, गाऱ्यातून जाता येता येत नाही, बारीक पोरं, मच्छर, हे त्रास आहे सर्व.
घरात आजारी लोक पडले.
नाव?
अर्ध्यापर्यंत रस्ता झालेला आहे साहेब, आणि तिकडनं पण अर्ध्यापर्यंत रस्ता झालेला आहे. मधातच त्यांना 60-70 फूट रस्ता सोडून दिलेला आहे कर्याचा. गडर पण तिकडनं झालेली आहे. आमची फक्त एवढी मागणी होती की इकडनं गडर पण करा आणि रस्ता पण करा, पण ह्या कंपाऊंडच्या कारणामुळे त्यांना काही इथं ऑप्शन घेतला नाही की बुवा ज्यापर्यंत आम्ही हे निर्णय घेऊ तोपर्यंत आम्ही इथं काही करू शकत नाही. मग आम्ही बोललो, आम्ही ना अर्ज पण दिला, BDO पाशी दिला, आपलं ग्रामपंचायत पाशी दिला. फक्त ते आम्हाला हो हो करत राहिले, पण ॲक्शन काही घेऊ शकले नाही. आता 12 महिन्याला 12 महिने होऊन गेले. सरपंचाला इथं आम्ही 2 वेळेस बोलायचे प्रयत्न केले, पण सरपंच इथं येऊ शकला नाही. फक्त बाहेर हो हो करता, टायमावर येता नाही.
काय नेमक्या अडचणी येत आहे आता? आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहे, लहान पोरं इथं, काय सांगणार?
घरा आजारी आजारी पडून राहिले आहेत घरचे लोक, आजूबाजूचे सगळे येणारे जाणारे पण तिकडे आजारी पडून तिकडेच राहू राहिले, पण समोर लोक इकडे पाहता नाही काहीच.
BDOकडनं काय तुम्हाला सांगण्यात आलं आहे आणि तुमची आता मागणी काय आहे?
BDOनी त्यांच्या भाऊसाहेबाला सांगितलं, भाऊसाहेब म्हणे थोडासा प्रॉब्लेम आहे बुवा, तो आम्ही सॉल्व्ह करून घेऊ. पण मग तरी भाऊसाहेबांना आम्ही बोललो तर भाऊसाहेबांना काही तिच्यावर ॲक्शन घेतली नाही.
आता काय मागणी तुमची नेमकी?
आता फक्त आमची मागणी एवढी आहे की यांनी गडर करून द्या आणि रस्ता करून द्या बुवा.
ग्रामपंचायतकडनं तुमचीच 8 फुटाची जागा जी आहे ती गहाळ झालेली आहे अशी माहिती आहे.
आमची जागा दुरुस्ती करून द्या.
दुरुस्ती करून द्या त्यांनी.
काय अडचणी येत आहे नेमकं इथं?
नेमक्या अडचणी अशा आहे आम्हाला की आमच्या घरासमोर रस्ता नाही, गटर नाही, आमच्या घरात लहान मुलं आहे. आता हे पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, आम्हाला इतका त्रास होतोय. आमच्या घरात सर्व परिवार पुरे 7-8 गल्लीमध्ये म्हणजे वापर आम्हाला वापर चांगला नाहीच आहे. आता ह्या गाऱ्या पाण्यात आम्ही कसे वापरणार आहे? आम्ही ग्रामपंचायतीला अर्ज केले, पण तरी ते लक्ष देत आणि आम्ही किती वेळा सांगणार आहे आणि हा त्रास कितीपर्यंत सहन करणार आहे? तेवढं आमची मागणी पूर्ण करायला पाहिजे.
काय नेमकी अडचण येत आहे इथं? जायला काय अडचण?
जायला म्हणजे असं गारा रस्त्यानं वापर नाही, चालता येत नाही आम्हाला.
रात्री आम्ही दिवसा निघतच नाही घराच्या बाहेर. रात्र झाली आम्ही घरातून निघताच नाही. आमची मुलं पण जाताना, बैल आहे, गाड्या आहे, रस्त्यात सगळं आहे, तर आम्ही बाहेरच येताना आणि लाईट नाही, काहीच नाही. तर या गाऱ्यात निघाले आमची इच्छाच होत नाही बाई.
या समस्या सर्व या समस्या सर्व तुम्ही सरपंच, ग्रामसेवकला सांगितलं आहे का?
गाऱ्याचं कसं वापरणार?
सांगितलं आहे, ते आमचे लक्षात घेताच नाही.
लक्षात
आम्ही आले, आम्हाला काही माहीत सांगून सनी ते हरवून टाकता, चालले जाता. आम्हाला जिथे तिथे बसून ठेवता.